नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे गव्हाची खीर. रात्री उशीर झाला होता आणि मला ना गहू सापडले थोडे, खपली गहू, जोड गहू. मग मी तसेच पाण्यात घातले, त्याला काही सडलं वगैरे काही नाही. गरम उकळत्या पाण्यात गहू घातले. हे गहू आहेत जवळपास 300 ग्राम, 250 ग्रॅम आणि एक छटाकवरती, पाव किलो आणि एक छटाकवरती. त्याच्यामध्ये मी थोडं खोबरं आणि हे भिजू घालत असते मी, पण आता तसंच टाकायला लागले, विसरले कारण परत लक्षात आलं. आणि याला 50 ग्रॅम तांदूळ इंद्रायणी घेतला आहे मी. राळ्याचा तांदूळ पण चालतो, धुवून घेतलेला आहे. याच्यात खसखस टाकते. याच्यात थोडी खसखस टाकते म्हणजे शिजून निघते. आणि पाणी टाकून आपण याच्या कमी याच्यावर 5-6 शिट्ट्या करून घेऊ. मी याच्यात एक तांब्याभर पाणी आणखीन टाकून घेतलेलं आहे. हे बघा, याच्यावरती एक बूट पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला ना मी गूळ 250 ग्रॅम घालणार आहे, कारण मी वाटीवर थोडी खीर विदाऊट गोड काढणार आहे. जेवढा तेवढा गूळ घालायचा. आता याच्या 5 शिट्ट्या करून घेऊ. गव्हाच्या खीरीसाठी मी आता जायफळ, विलायची आणि बडीशेप बारीक करून घ्यायले मिक्सरला. पण आता खीर शिजली का बघू. हे बघा, छान लोण्यासारखी परफेक्ट खीर झालेली आहे. हे बघा, आम्हाला जास्त असे शिजलेली आवडत नाही, आमच्या पद्धतीची झालेली आहे खीर. चला आता आपण हे टाकून घेऊ. केलेलं मी चाळून घेत आहे, डायरेक्ट टाकत आहे. घेतला आणि असाच टाकायला लागले. माझा गूळ एवढा लाल कलरचा नाही आहे, जसे आहे तसं टाकायला लागले.
आणि हा गूळ पाण्यात थोडंसं पाणी टाकून गरम करून पाणी चाळून घातला तरी चालते. पूर्वीच्या काळी ढेपी आयते आणत होते, ते कलईवर करत होते, म्हणून त्यात घाण कचरा असायचा. ते पाणी आमच्या आई गाळून घेत होती. आता चांगला गूळ असल्यामुळं मी डायरेक्ट टाकून दिलेला आहे. खीर आपली तयार झालेली आहे. मी काजू, बदाम आणि मनुके टाकून देत आहे. गरममध्ये छान फुगतात ते. तुपाबरोबर खाऊ शकता, दुधाबरोबर खाऊ शकता, नुसती खाऊ शकता. आज तुकाराम बीजीचं देवाला नैवेद्य झालेला आहे. तुकाराम महाराजांना नैवेद्य. 10 मिनिट ठेवते आणि तुम्हाला दाखवते. पण आपल्याला 10 मिनिट झालेले आहेत. सुंदररित्या आपली गव्हाची खीर तयार आहे. गरम गरम तूप टाकून खाऊन घ्या. सिद्धीला तूप आवडत नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, सोपी साधी फटाफट.